नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमेतील नागरिकांना आता लवकरच चकाचक आणि खड्डेमुक्त रस्ते मिळणार आहेत. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आणखी पन्नास कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीतून पहिल्या टप्प्यातील तीन प्रमुख रस्त्यांचा सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामाचा आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह विविध मान्यवरांकडून भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये भगवा तलाव येथील आदेश्वर चौक ते विकास हाईट्सपर्यंतच्या रस्त्याचे चार कोटी पंच्याण्णव लाख, पत्रीपूल जवळील सर्वोदय सागर सोसायटी ते गोविंदवाडी बायपासपर्यंतच्या रस्त्याचे चार कोटी नव्वद लाख आणि उंबर्डे येथील मुख्य रस्ता ते मराठी शाळेपर्यंत रस्त्याचे चार कोटी पन्नास लाख अशा एकूण चौदा कोटी पस्तीस लाखाच्या निधीतून हे सिमेंट काँक्रिटीकरण केले जाणार आहे. तर उर्वरित निधीतील रस्ते कामाचे भूमिपूजन येत्या काही दिवसात केले जाणार आहे. सिमेंट काँक्रीटच्या रस्त्यामुळे या भागातील नागरिकांची दरवर्षी सोसाव्या लागणाऱ्या खड्डे आणि धुळीच्या त्रासातून सुटका होईल, असा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केला. तर या महत्त्वाच्या कामाबद्दल या तिन्ही भागातील स्थानिक नागरिकांनी आमदार भोईर यांचे मनापासून आभार मानले. याप्रसंगी उपनेता विजयताई पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, माजी नगरसेवक श्रेयस समेळ, शहर संघटक नेत्रताई उगले, माजी नगरसेवक जयवंत भोईर, रमेश गोरे, विधानसभा समन्वयक प्रशांत भामरे, उपशहर प्रमुख सुनील खारूक, युवासेना राज्य सहसचिव प्रतीक पेनकर, लोकसभा विस्तारक सुचेत डांबरे, युवासेना शहर प्रमुख सुजित रोकडे, उपशहर संघटक उज्ज्वला मलबारी, युवासेना उपशहर प्रमुख मेघन सल्फी, शाखा प्रमुख संतोष घोलप, अजय लिमसे, संदीप सागरे, चैतन मामुनकर, मनोहर व्यवहारे, अयाज मौलवी, कुणाल कुलकर्णी, सतीश भोसले, हितेश भंडारी, रणवे मामा यांच्यासह अनेक स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिल से शुक्रिया अदा करता हूँ. जब से ये एम एल ए बने, तब से इनका माइनॉरिटी इलाके में सबसे ज़्यादा काम. मैंने जब से होश संभाला हूँ, तब से मैं देखता हूँ कि विश्वनाथ दादा एम एल ए के इतना कोई किसी ने भी मुसलमान इलाके में फंड नहीं दिया है. आज इन्होंने यहाँ पे चार करोड़ नव्वद लाख रुपए का काम ये एम एम आर डी से पास करा के सर्वोदय सागर का काम किए है. अभी उन्होंने गुलजार गुलाम गौस मौलवी ग्राउंड के अंदर भी बीस लाख का फंड दिए और अपने अल नशरा बिल्डिंग के इधर भी तीस लाख रुपए का दिए. उसके बाद दारुल फलाह मस्जिद के इधर भी इन्होंने दिए, गुजराती मंदिर के इधर भी गोविंदवाड़ी में दिए. इन्होंने मेरे वार्ड में कम से कम ये ये महीने के अंदर आठ करोड़ रुपए के ऊपर का दादा ने फंड दिए. तो मैं दादा का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और आपको दोबारा अल्लाह कामयाब करे.
आमीन.
आज कल्याण पश्चिम अ, मतदारसंघामध्ये अ, एकूण तीन उद्घाटनं होते, ज्यांचा फंड हा एम एम आर डीच्या माध्यमातून कल्याणमध्ये मी आणलेला आहे. अ, पहिलं उद्घाटन होतं आपलं <clears throat> काला तलाव येथील अ, आदेश्वर चौक येथील जैन सोसायटीचा जो रस्ता होता, त्या लोकांची फार मागणी होती की जो आमच्या अ, आतला जो रस्ता आहे तो कोणी करत नव्हता आणि करत नव्हता म्हणण्यापेक्षा नगरसेवकांचा कार्यकाळ संपला होता, त्यामुळे ते स- रस्ता तो होत नव्हता. तिथेसुद्धा मी जवळजवळ चार लाख अ, तीस हजाराचा फंड आता दिलेला आहे. आता इथे सर्वोदय सागर हे बिल्डिंगमध्ये आताच आपले जे I H मौलवी आहे जे माझ्या विरुद्ध लढले होते, पण आता ते माझी स्तुती करतात, कारण त्यांनी माझं काम बघितलेलं आहे. त्यांच्या अ, प्रभागामध्ये या पत्रीपूलच्या बाजूला जे सर्वोदय सागर आहे, वार्ड क्रमांक चौतीस, इथे सुद्धा मी जवळजवळ चार करोड नव्वद लाखाचा फंड दिलेला आहे. आणि अ, उंबरड्याला एक रस्ता जो आहे जो कधीच होत नव्हता, अ, ज्याच्यावरनं फार आम्हाला तक्रार येत होत्या, तिथेसुद्धा अ, तीन करोड अ, साठ लाखाचा फंड दिलेला आहे. असा जवळजवळ अ, पंधरा करोडच्या आसपासचा फंड आज आपण ह्या प- प्रभागामध्ये आज उद्घाटन केलेले आहे. टोटल फंड आहे हा पन्नास करोडचा आहे. त्याच्यामध्ये आपण आधी जो दोन तीन उद्घाटनं केली, आता ही तीन उद्घाटनं दोन दिवसांनी आपण पुन्हा बाकीची उद्घाटनं करणार आहोत, कारण आचारसंहिता कधीही लागेल, त्याच्या आधी ही उद्घाटनं होणं गरजेचं आहे, कारण वर्क ऑर्डर आहे आणि त्यामुळे कामं चालू होतील. आज या सर्वोदय सागर आणि याच्यातूनच बाजूची
सर्वोदय रेसिडेन्सी.
सर्वोदय रेसिडेन्सी या दोन्ही लोकांना मी शब्द दिला होता माझ्या निवडणूक काळामध्ये, तो आज पूर्ण होतो आहे, त्यामुळे मला आनंद वाटतो आहे आणि अ, नक्कीच ते लोक माझ्या पाठीशी असणार यात शंका नाही. परंतु एक आनंद असा होतो की जेव्हा आपण अ, एखाद्या अ, व्यक्तीला, एखाद्या संस्थेला आपण शब्द देतो की मी तुमचं हे काम करणार आणि जर ते काम पाच वर्षात केलं नाही तर आपल्याला तिथे पुन्हा जाण्याचा अधिकार नसतो. त्यामुळे मला तरी वाटतं, मी ठीक आहे, मी शंभर टक्के कामं नाही केलेली, परंतु जिथे जिथे मी शब्द दिला होता, जिथे जिथे मी वचन दिलं होतं, मी वचन दिल्यापेक्षा जास्त फंड मी अवेलेबल करून दिलेलं आहे. मला कोविडच्या अडीच वर्ष सोडल्यानंतर फक्त अडीच वर्ष भेटले. अडीच वर्षामध्ये मी जवळजवळ पाच वर्षाची कामं केलेली आहेत, हे मी प्रामाणिकपणे अ, सांगतो. त्यामुळे अ, हे आता हे भूमिपूजन अ, झाल्याचं जाहीर करत आहे. अ, पुढच्या आठवड्यात म्हणा किंवा दोन तीन दिवसांनी पुन्हा आपण अ, उरलेल्या कामांचं भूमिपूजन करणार आहोत.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.